हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. हार्दिक जोशी म्हणजे आपला राणादा याच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्याचा अ, अरण्याचा प्रवास कसा होता आणि घरचा बाप्पाचा प्रवास कसा होता. सर्वप्रथम आपलं मराठीवर खूप खूप स्वागत आहे हार्दिक दादा तुझं.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, आम्हाला सांग, बिझी स्केड्यूल मधनं बाप्पाला वि- विराजमान करायचं अ, कसं सगळं मॅनेज केलं आहेस?
नाही नाही मला असं वाटतं तोच मॅनेज करून घेतो, आपल्याला काही मॅनेज करायची गरज नाहीये. कारण नक्कीच आपल्याला काम देणारा सुद्धा भगवान तोच आहे, आपला परमेश्वर तोच आहे.
खरंय, खरंय.
जसं म्हणालात की आराध्य दैवत आहे आपलं.
खरंय.
सो मला असं वाटतं की जे आपण आज आहोत किंवा आज आपण एकमेकांसोबत आहोत, हे सगळं त्याचं लिखित आहे. ते कुठे आपण स्वतः करत नाही आहोत, तो मेहनत करून घेणारा पण तो आहे.
करत नाही. खरंय.
फक्त जितकं तुम्ही प्रामाणिकपणे कराल आणि जितक्या गोष्टी तुम्ही मनापासून कराल आणि स्वच्छ विचाराने कराल, मला असं वाटतं की त्यांच्या पाठीशी बाप्पा नेहमीच असतो. सो मला असं वाटतं की धागधुगीच्या याच्यामध्ये हेच दिवस असतात की त्याच्यामध्ये कसा आपण वेळ काढतो. पण थोडासा वेळ होता, त्यात आम्ही हे सगळं केलं.
खरंय, खरंय.
आणि आमची जी टीम आहे, प्रोडक्शनची टीम, ज्याच्यामध्ये सागर पवार आमचा आर्ट डिरेक्टर आहे, त्यांनी हे सगळं केलं.
ओके.
ते म्हणाले, दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुम्ही फक्त मला सांगा मी काय करायचंय. आणि बाकी आमची छोटी आहे ती आमच्या डेकोरेशनला त्याला रात्री दोन अडीच वाजेपर्यंत मदत करत होती, कारण की मी त्या दिवशी अर्जंट मला शूट लागलं, त्यामुळे मी बाहेर गेलो होतो आणि मला यायलाच पहाटेचे चार झाले.
बापरे!
मग त्याच्यानंतर बाबा लाईट्स कुठे असेल, बाबा गणपती कुठे असेल, बाबा काय असेल, या सगळ्या गोष्टी मी सगळ्या हे करतो. कारण की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, ह्या सगळ्या आमच्या खूप पारंपरिक गोष्टी, म्हणजे जवळजवळ या घरामध्ये शंभर वर्षापासून ज्या जुन्या आहेत गोष्टी आणि अजून काही आहेत, पण त्या आता काही गोष्टी या थीमला सूट होत नव्हत्या म्हणून त्या तशा ठेवलेल्या आहेत.
खरंय. बापरे!
सो मला असं वाटतं की वेळ काढला पाहिजे आपण या गोष्टींसाठी. कुठेतरी आपण बाप्पाला सुद्धा वेळ दिला पाहिजे, त्या माध्यमातून आपण आपल्या परिवाराला वेळ देतो आणि त्यातून आपला जो आपण म्हणजे ऑफकोर्स गणेशोत्सव काय तर सगळ्यांनी एक येण्यासाठी मेन कारण त्याचे गणेशोत्सव का आपल्यामध्ये असायचं, तर सगळ्यांनी एक आलं पाहिजे.
खरंय. एवढं येणं. खरं.
सो मला असं वाटतं या माध्यमातून आपण एक होतो आणि आपण आपली संस्कृती जपतो, आपली परंपरा जपतो आणि ती जर आपण जपली तर नक्कीच आपण आपल्या पुढच्या पिढीला त्याचं महत्व देऊ शकतो की आपल्या घरात बाप्पा का येतो, त्याची पूजा का केली जाते आणि ती जी ऊर्जा तो देतो ती ऊर्जा घेऊन पुढच्या वर्षीपर्यंत अजून जोराने काम करायचं.
खरंय. खरंय. ते जोश एक राहतो पुढच्या वर्षी.
<laughs> येस येस, जोश राहतो.
अ, जसं तू सांगितलंस की अ, मला ऐकायला आवडेल की तुझ्या लहानपणीचा म्हणजे अँटॉप हिल्सच्या काही मेमरीज तुझे किंवा संग्राम पण तिथे यायचा, ते काय मेमरीज काय आठवतं तुला?
<laughs> हो हो हो. जेव्हा कॅलेंडरमध्ये मी बघतो ना गणेश चतुर्थी, तेव्हाच समजतो मी, तेव्हा ते सगळं डोक्यामध्ये पुन्हा चालू सुरू होतं. नक्की लहानपण आता एका शब्दात अँटॉप हिल म्हटल्यानंतर असं आलं. संग्राम समेळ तिथे यायचा, त्याची आईचं माहेर तिथे होतं आणि तो दर सुट्ट्यांमध्ये तिकडे असायचा, गणपती असो, दिवाळी असो, मे महिन्याची सुट्टी असो.
बरोबर. होतं, खरंय.
सो तिथे आम्ही बऱ्याचशे म्हणजे छोटे छोटे स्किट्स करायचो, कारण त्या म्हणजे कलाकार या फॅमिलीतला आमच्यामध्ये कोण असेल तर तो एकटाच होता.
हो, ओके.
हा, नेहा लेले होती आमच्या ग्रुपमध्ये, म्हणजे आदर्श शिंदेची जी बायको आहे ती होती.
वॉव! माहिती आहे मिळाली.
तर आम्ही सगळे एका बिल्डिंग मधले आहोत.
अ,
आम्ही एकत्र येऊन काहीतरी करायचो. कोणाला काय लिहायला जमत असेल तर तो लिहायचा. पण एक चंपक वगैरे नावाची पुस्तक यायची, माहिती, छोटी छोटी अंक यायचे, आपले सणांचे अंक यायचे.
माहिती आहे, ते मासिक असतं. सणांचे.
हे जत्रा नावाचं एक यायचं, तर ते जपून जपून ठेवायचं.
जत्रा.
दिवाळी अंक होता जत्रा नावाचा, किंवा एक दिवाळीमधले असे काही अंक जपून ठेवायचे, त्याच्यामध्ये चुटकुले असे असायचे, छोटे छोटे चुटकुले आम्ही तिकडे करायचो.
बर. हा.
आम्ही डान्स करायचो. त्यानंतर ग्राउंड गेम्स आमच्याकडे फार असायचे, कारण मध्ये आमच्या अजूनही तर त्या बिल्डिंगमध्ये बघाल तर मध्ये एक छोटं ग्राउंड आहे. आता सगळ्यांकडे गाड्या आहेत, तेव्हा गाड्या नव्हत्या.
खरंय.
सो तिथे आम्ही क्रिकेट खेळायचो, बटाटा शर्यत, लिंबू चमचा लिंबू असेल, त्याच्यानंतर गोंडपाट शर्यत असेल, बटाटा शर्यत असेल, पीठ पैसा, कदाचित आजच्या लोकांना पीठ पैसा माहिती पण नसेल, सो ते होतं.
माहिती पण नसेल. खरंय.
गाढवाला शेपूट लावणं तेही माहित नसेल.
<chuckles> बापरे.
चित्रकला स्पर्धा असायची, बऱ्याचशा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असायचं. त्यानंतर अशा बरेचसे जे ग्राउंड ऍक्टिव्हिटी होते. आणि ना तुम्हाला सांगतो की मी पहिले म्हणजे कसं घरातला गणपती बसला की खाली
हम्म. अ,
जायचं, हा मग तिथे स्किटची तयारी करायची, मग दुपारभर तिकडे, मग परत संध्याकाळी घरी यायचं, बाप्पाची आरती बिरती मस्त सगळं प्रसाद बिसाद झाला, परत खाली यायचं. आम्ही दिवसभर रात्रभर तिकडेच असायचो.
हो.
सो ती एक आठवण होती. रात्री एक दोन वाजता, आणि कधीच घरातले बोलवायला वगैरे यायचे नाही. बरोबर आम्ही येणार, सकाळी उठणार, बाप्पाची आरती बिरती आली की लगेच खाली. मग हे काय करायचं, तू काय करणार फॅन्सी ड्रेसमध्ये, मग मी हे होणार आहे, मग आज आपण कोणता डान्स करूया, मग कुठले स्किट्स करायचे, मग ते स्किट्स लिहून काढायचे.
खरंय.
आणि तोही पाच दिवसाचा असायचा. आणि जे काय व्हायचं ते तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी व्हायचं.
खरंय. हम्म.
तर ती धाकधूक दोन दिवसात सगळं करायचंय, हे करायचंय, तर ती जी मजा असायची ना ती आज खूप मिस करतो.
म्हणजे अभिनयाचे बाळकडू मी म्हणतो त्या सोसायटीतनच.
हो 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 येस येस म्हणजे मला असं वाटतं बाप्पामुळेच आलेले ते. आणि आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी खरंच कलाकार होऊ शकतो किंवा कलाकार म्हणून कधी असा माझा इंटरव्ह्यू. मला आर्मीत जायचं होतं किंवा एक युनिफॉर्म असा हवा होता, त्यामुळे वर्दीवाला होतं.
हो, ओके. वर्दीवाला काहीतरी.
कारण माझे मित्र आहेत ज्यासाठी ते आज बरेचसे मोठमोठे लेफ्टनंट कर्नल कर्नल वगैरे पोस्टवरती आहेत, जे आमचा एकत्र ग्रुप आम्ही स्टडी करायचो.
<chuckles> वाव.
चंदीगडमध्ये आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, एस एस बीचं सगळं.
बापरे, तू स्वतः बापरे.
हो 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 सगळं ट्रेनिंग.
बघा प्रेक्षकांना एक वेगळं व्हरायटी ऑफ हार्दिक जोशी आपल्याला पाहायला मिळतं.
आणि मी त्याच्यानंतर सुद्धा बरेच प्रयत्न केले, म्हणजे टेरिटोरियल आर्मीसाठी त्या थ्रू कसं जाता येईल त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले.
हम्म.
मला असं वाटतं की ते असं वाटत होतं, पण खरंच देशसेवा करणं हे लहानपणापासून माझ्या डोक्यात होतंच. किंवा घरातलं वातावरण, आजोबांचं ते सगळं, त्यांची पर्सनॅलिटी बघून असं वाटायचं की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा काय.
खरंय.
पण मला असं वाटतं की बाप्पांनी मला या क्षेत्रात टाकलंय, तर या क्षेत्रातून सुद्धा हो, आणि मी देशाची सेवाच करतो, त्यांचं मनोरंजन करतो, आणि मनोरंजन करणं सुद्धा ही सेवाच आहे.
कलेचा दैवत. खरंय खरंय.
सो
मला सांग, अ, काय मोदक तू कधी ट्राय केलंयस किंवा अक्षयानी शिकवलंय काही असं?
<laughs> मी जास्तीत जास्त मोदक वळून देऊ शकतो, बस, बाकी काय म्हणजे सॉरी लाडू वळून देऊ शकतो.
झाडू.
मोदक मला येतो करता, मी करायचो आईला मी मदत, पण सहसा लुडबुड करायला देत नाही.
ओके.
पण लाडू वळायचा असेल किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर त्या गोष्टी मी तशी मदत करतो. आणि आज मिस करतो, कुठेतरी शूटिंगच्या निमित्ताने पण बाहेर असतो, किंवा आता अक्षयाचं शूटिंग ठाण्यामध्ये चालू आहे, सो त्यामुळे आम्ही थोडंसं तिथे असतो.
हा, बरोबर.
आणि मग मला असं वाटतं की या गोष्टी कुठेतरी मिस करतो, पण जसा वेळ मिळतो तसा मी येतो आणि त्या गोष्टी मी तशा करत असतो. पण आवडतं मला, म्हणजे सणांमध्ये घरामध्ये साफसफाई करायला मला आवडते. म्हणजे मी बाहेरचं आपलं हे असेल ते साफ करायला मला आवडतं.
तर खरंय.
म्हणजे स्वच्छ, ऑफकोर्स पाहुणा येणार आहे आपल्या घरात, आपलं एक फॅमिली सदस्य येणार आहे, तर त्याचं आगमन किंवा व्यवस्थित छान झालं पाहिजे. सो या सगळ्या गोष्टींकडे माझं फार लक्ष असतं.
बाप्पाकडनं तू अशी एखादी गोष्ट जी अवगत केली आहेस की जी तुला असं वाटतं की माझ्या लाईफ टाईमसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती खूप मोठा रोल प्ले करेल?
मला असं वाटतं की माणूस म्हणून आपण जगलं पाहिजे आणि माणूस म्हणून आपण कसे समाजात राहू याचं आपण भान कसं राहील आपल्याला याची मला असं वाटतं की बाप्पाकडे आपण प्रार्थना केली पाहिजे.
खरंय.
कारण आपण काय झालो ना, मटेरियलिस्टिक खूप झालेलो आहोत.
खरंय.
मला हे पाहिजे, अरे त्याच्याकडे ते, माझ्याकडे हे, आणि खूप मला असं वाटतं ॲरोगंट खूप झालेलो.
हे खरंय.
सो मला असं वाटतं की याच्यामध्ये न अडकता आपण आपल्या आपण माणूस म्हणून कसे जगू किंवा आपल्याकडनं आपल्या समाजाला एक टक्का का कुठली तरी मदत का होईना ती कशी होईल, किंवा आपल्याकडून कोणाला काही मदत होत असेल का, किंवा मला वाटतं आपलं स्वतःचं आचरण आपण चांगलं ठेवलं पाहिजे.
कुठल्याही स्वरूपात. खरंय.
अरे तो बघ कसा वागतो, याच्यापेक्षा मी कसा वागतोय याच्यावरती आपण हे ठेवलं.
वागतोय. खरंय.
आणि या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं ताकद देणार आपल्याकडे स्वतः विराजमान घरात आपला भगवान होतो, ती शक्ती आपल्या बरोबर आहे.
खरंय.
सो मला असं वाटतं की ती पॉझिटिव्ह एनर्जी आपण त्यांच्याकडून घेऊया आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी आपण फक्त आपल्याकडे न ठेवता आपण सगळीकडे स्प्रेड करू. कारण विद्येचा देवता आपण म्हणतोय, तो विद्या आपल्याला देतोय, मग ती आपल्याकडे ठेवून आपण काय करू?
खरंय.
म्हणजे आपण म्हणतो ना की विद्या ही वाटल्याने अजून वाढते.
वाढते. खरंय.
सो मग मला असं वाटतं की ते ते सगळं ज्ञान आपल्याकडचे आपण सगळ्यांना वाटूया आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालूया. ते जर चाललो तर आपली ताकद राहील.
खरंय.
म्हणजे एक बोट काही करू शकत नाही, पण मुठ्ठी जे करू शकते ते ते आहे.
ते तर आहेच.
त्यामुळे मला असं वाटतं की माणूस म्हणून आपण जगूया.
अरण्यमधनं आम्हाला काय बघायला मिळणार आहे?
एक वेगळी भूमिका माझी आहे त्याच्यामध्ये, जीवा या पात्राची भूमिका मी करतोय, ज्याला एक मुलगी आहे, तिला शिकायची फार आवड आहे, ती खूप हुशार आहे.
ओके.
आणि जीवा जो आहे तो नक्षल आहे.
ओके.
सो तो आता त्यातून तो कसा बाहेर येतो आणि मग त्यांनीच काढलेला एक रूल आहे की कोणाला फुटू द्यायचं नाही, आता ह्यालाच फुटायची वेळ आली, मग हा त्याच्यासाठी काय करतो, पण ती फुटायची वेळ काय येते, कशासाठी येते, याचा एक आगळा वेगळा सिनेमा आहे.
हम्म. हो.
आणि जंगलातला सिनेमा आहे, फक्त जंगलामधला नसून तर त्यातल्या राहणाऱ्या लोकांच्या भावनांचा सिनेमा आहे.
खरं.
एका फॅमिलीचा, एका आई वडील आणि त्याच्या मुली मुलीचा सिनेमा आहे, शिक्षणाचा सिनेमा, किंवा एक शिक्षणाची फळी अख्खी फॅमिली कशी पुढचं कसं बदलू शकते, तर तो एक सिनेमा आहे.
आयुष्य पुढचे बदलवतं. खरंय.
त्यामुळे खूप वेगळं आहे. सगळ्यांच्या भूमिका फार छान झालेल्या आहेत. मग पोलिसांची भूमिका असो, आम्ही नक्षल असो, मित्र मित्र असतील, गाणी खूप सुंदर आहेत जे आता नुकतंच तुम्ही रेला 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 बेसिकली लोकांना प्रश्न पडला असेल हे काय, तर खरं आपण कसं जातं दळतो तेव्हा गहू टाकतो, किंवा लोक त्यांचं तिकडचं लोकगीत आहे ते रेला रेला.
हा. हो, कालच एक अ, रेला रेला. हा. लोकनाट्य, नाट्य, लोकगीत.
सो त्याच्यामध्ये ते वाटाणा, लहान वाटाणा, कारण तिथे वाटाण्याची शेती होते, हरभऱ्याची शेती होते.
ओके. ओ ओके ओके
सो म्हणून ते वाटाणा त्याच्यामध्ये. मग लोकांना वाटलं अरे हा वाटाणा वाटाणा काय. सो त्यांच्या लग्नामध्ये त्या गोष्टी येतात. जसं आपण गहू देतो, तांदूळ देतो, तिथे त्या गोष्टी देतात, कारण त्या तिकडे त्यांचं ते पारंपरिक पद्धत आहे.
ओके. हो, पारंपरिक ते आहे.
सो म्हणून मग ते त्या पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीने, आणि अवधूत सरांनी ऑफकोर्स खूप छान गाणं गायलंय आणि लोकांना फार आवडतंय ते.
छू खूप छान. अ,
त्यामुळे स्पेशल आपल्या सगळ्या ऑडियन्ससाठी ते थोडंसं आपण रेमिक्स ओरिजिनल व्हर्जन जरा काढलेलं आहे. सो असं एक आगळा वेगळा आम्ही प्रयत्न करतोय की सिनेमाच्या माध्यमातून वेगळे पण काय देता येईल.
हं, खरंय.
मग लुक असेल, कॉस्ट्युम्स असतील, माझा वेगळा एक लुक असेल, त्यातून अजून कसं वेगळे पण देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला.
हम्म,
आणि खूप टीमने खूप सुंदर काम केलंय आणि खूप वेगळ्या पद्धतीचा सिनेमा आहे.
हम्म,
कदाचित कुठेतरी आपल्या सिनेमा या इंडस्ट्रीला कुठेतरी पुढे नेईल, म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की साडेसात नंतरचे प्राईम टाईमचे शोज कसे आम्हाला मिळतील त्यासाठी प्रयत्न, ज्याच्यामुळे सगळ्यांना बघता येईल.
हम्म. आम्हाला मिळते सगळ्यात मोठा मुद्दा तो.
आणि कारण की सिनेमा हा लहान मुलांपासून ते सगळ्यांचा आहे, म्हणजे कुठेही असं नाहीये की लहान मुलांना घेऊन जाऊ शकत नाही किंवा काही नाही, तर नक्कीच घेऊन जा. पण शिक्षणाचं महत्व काय किंवा एक वडिलांचं आणि मुलीचं नातं काय असतं, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर तसं छोट्या छोट्या गोष्टींचा सिनेमा आहे. खूप चांगल्या पद्धतीने आमचे अमोल करंबे सर आहेत, त्यांनी मांडलाय. आमचे निर्माते आहेत शरद पाटील, त्यांनी खूप म्हणजे एक धाडस केलं की एका म्हणजे आपण म्हणतो ना बॅरियरच्या बाहेर जाऊन त्यांनी शूट केलं. म्हणजे त्यांनी आतापर्यंत सिनेमा हे पुण्यामध्ये केले होते, मुंबईत केले होते, गोव्यामध्ये केले होते, असे सगळे होते.
खरंय.
पण चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये जंगलात जाऊन शूट करणं त्यासाठी खरं येस काय त्यामुळे खरी.
Is not a joke. See,
आणि तिकडच्या लोकल्सने आम्हाला खूप मदत केली, खूप केलं, खूप केलं.
कॉपरेट केलं.
म्हणजे तिथे अशी जागा होती की मोबाईलला नेटवर्क सुद्धा नव्हतं, पण भूक लागली काय लागले तर ते तिथे अरेंज करून देत होते. म्हणजे चहा लागला तरी तुम्हाला आता हवाय का, आम्ही देतो. कारण आणायचं म्हणजे चाळीस किलोमीटर लांबून चहा येत होता, नाश्ता चाळीस किलोमीटर लांबून येत होता, पण अर्जंट काही लागलं तर ते बिचारे घरातून देत.
जाये करणं खरंय.
येस, हेल्प खूप खूप होती.
लोकलाइट्सची जी हेल्प असते ती खूप इम्पॉर्टंट असते कुठले.
आणि खरंच म्हणजे असं बारा बारा गाव घरांचं गाव होतं, अशा ठिकाणी आम्ही शूट केलंय.
हो, वाड्या म्हणजे.
नाही वाडे नाही, छोटी छोटी शासनाने त्यांना बांधून दिलेली आहेत.
बर, ओके.
सो तिथे आम्ही ते शूट करत होतो, ती मजा एक वेगळी आली.
हम्म.
सो ते ते एक आगळा वेगळा एक्सपिरियन्स होता, ते खूप छान वाटलं.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावं अरण्य?
<laughs> नाही, मी प्रेक्षकांना सांगेन की आपला सिनेमा आहे, तुम्ही आपला सिनेमा बघा आणि खूप सुंदर सिनेमा आहे. बाप्पाच्या माध्यमातून मी प्रमोशनला सुरुवात केलेली आहे. जरासं आगळं वेगळं काय ते रूट्स मधून प्रमोशन करायचं, कारण एक रांगडा मातीतला कलाकार म्हणून तुम्ही माझ्याकडे बघता, सो त्याच माध्यमातून मी प्रमोशन करायचं ठरवलंय.
खरंय.
सो अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण सिनेमा खरंच खूप मोठा एक वेगळी स्टोरी आहे आणि चित्रपटगृहात जाऊन तुम्ही सिनेमा बघा, म्हणजे कारण की आपला सिनेमा अजून मोठा येईल आणि आम्ही वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर अजून अजून नवीन नवीन सिनेमे घेऊन येऊ आणि खूप छान छान कथा तुमच्यासमोर घेऊन येऊ. फक्त जसं मी नेहमी मगाशी बोललो, सगळ्यांना नेहमी सांगतो की एक पाऊल तुम्ही टाका, दहा पावलं आम्ही टाकतो.
आम्ही टाकू. खरंय.
फक्त म्हणजे आपण म्हणतो ना पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त पाठी पाठीशी तुम्ही उभे राहा, मग आम्ही अजून ताकदीने नवीन नवीन सिनेमे करू आणि तुमचं मनोरंजन करत राहू.
Thank you so much. वरदविनायकाचा आशीर्वाद तुझ्या करिअरवर आणि तुझ्या येणाऱ्या प्रोजेक्टवर नेहमीच राहील. आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्या, खूप छान वाटलं. Thank you so much.
Thank you, thank you.